जनसामान्यांमधील असामान्य नेतृत्व शिवाजीराव पाटील संग्राम देसाई अडकूरकर येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पाटील यांना पाठिंबा. कोणतेही पद नसतेवेळी शिवाजीराव पाटील यांनी चंदगड विधानसभेसाठी विकासकामे केली आहेत. सर्व प्रश्न सोडवण्यासाठी ते मनापासून लक्ष घालतात. एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्यावर विश्वास असल्यानेच आम्ही पाठिंबा देत आहोत, असे संग्राम देसाई अडकूरकर यांनी सांगितले. प्रचारात आघाडी घेतल्यानंतर चंदगड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांना सर्वपक्षीय नेते, कार्यकर्त्यांचा पाठिंबा वाढत आहे. काही जण उघडपणे तर अनेक कार्यकर्ते जाहीर न करता समर्थन देत आहेत. बुधवारी दिनांक तेरा अडकूरचे काँग्रेसचे कार्यकर्ते संग्राम देसाई अडकूरकर यांनी पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. या पाठिंब्यामुळे शिवाजीराव पाटील गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. संग्राम देसाई अडकूरकर यांनी शिवाजीराव पाटील यांच्या प्रामाणिकपणा, समाजसेवा आणि परिसरातील विकास कामे या गोष्टींवर विश्वास ठेवून हा पाठिंबा दिला आहे. अडकूरमधील असंख्य कार्यकर्त्यांनी देखील पाठिंबा व्यक्त केला. या पाठिंब्याबरोबरच इतर पक्षांचे पदाधिकारीही शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाला समर्थन देण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे शिवाजीराव पाटील गटाची स्थिती अधिक बळकट होणार असून आगामी निवडणुकीत विजय निश्चित करण्यासाठी एकात्मतेने काम केले जाईल. शिवाजीराव पाटील यांनी या सर्व पाठिंब्याबद्दल आभार मानले असून सांगितले की विकास कामांच्या खात्रीमुळे मला मतदारसंघात पाठिंबा वाढत आहे. वाढत्या पाठिंब्यामुळे माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत आणि मी माझ्या कार्यक्षेत्राच्या प्रगतीसाठी अथक परिश्रम घेईन, असे शिवाजीराव पाटील म्हणाले. दरम्यान शिवाजीराव पाटील गटाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक या समर्थनामुळे अधिक सक्रिय झाले असून विधानसभा निवडणुकीत शिवाजीराव पाटील यांना विजय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत, असे संग्राम देसाई अडकूरकर म्हणाले. यावेळी जयंत देसाई, बबन देसाई, अभिजित देसाई, संदीप देसाई, खंडेराव देसाई, दशरथ मोरबाळे, चेतन चंदगडकर, कृष्णा देसाई, शिवराज देसाई व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.